खरं तर आपणा सर्वांना माहीत आहे की डोंबिवलीमध्ये उत्सवच्या माध्यमातून गेली अठ्ठावीस वर्ष डोंबिवलीमध्ये, डोंबिवली शहरामध्ये नव उद्योजकांना प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून सर्वांसाठी सर्व काही या पद्धतीने त्या ठिकाणी एक फार मोठा इव्हेंट हा प्रत्येक वर्षी होत असतो. अठ्ठावीस वर्ष या इव्हेंटला पूर्ण झाली. डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवाराच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी या उत्सवामध्ये काहीतरी वेगळेपण असलं पाहिजे या दृष्टिकोनातून डोंबिवली शहरातील सर्व त्या भागातील असणारे नागरिक कोणत्या ना कोणत्या तरी संकल्पना या डोळ्यासमोर ठेवून नवनवीन काहीतरी निर्माण व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात. आणि यावेळेला आपल्याला माहीत आहे की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली. डोंबिवली शहर एका विचारधारेने जोडलेलं असं शहर आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या असणाऱ्या या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असणारे कार्यकर्त्यांची, स्वयंसेवकांची असणारी फार मोठी टीम या ठिकाणी आहे. विविध संस्था या ठिकाणी काम करतात आणि या सर्वांनी मिळून असं ठरवलं की भारत माता, भारत मातेचं एखादं चित्र आणि त्यामध्ये अशा पद्धतीने काही वेगळेपणा करता येऊ शकतो का, आणि म्हणून अडीच लाख अशा मातीने बनवलेल्या अशा पणत्या, त्या पणत्यांना एकत्र करून एक भव्य असं चित्र की जे ज्याचा विश्वविक्रम होऊ शकतो असं एक चित्र हे या उत्सवच्या असणाऱ्या लाखो त्या ठिकाणी माणसं येत असतात, त्या उत्सवाला भेट देत असतात. त्यामुळे राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून आपल्याला लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाली ह्या असणाऱ्या विषय हा सामान्य जनतेपर्यंत अजून तीव्रतेने पोचावा या भावनेतून ते तयार केलं आणि त्याचा विश्वविक्रम झाला. मध्यंतरीच उद्घाटनाचा कार्यक्रम ज्या वेळेला झाला त्या कार्यक्रमात त्या सर्व विश्वविक्रम ज्या झाल्यामुळे त्या ठिकाणी त्याला पारितोषिक प्रदान ज्याला म्हणतात तो समारंभसुद्धा त्या ठिकाणी पूर्ण झाला.
भाऊ, पालिका निवडणुकीच्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे, कुठपर्यंत सगळं आलेलं आहे? कारण अवघे काही दिवस राहिले उमेदवारी अर्ज भरण्यासाठी.
खरं तर सर्व ठिकाणी त्या त्या ठिकाणचे असणारे पालिकेमध्ये महायुतीचे असणारे सर्व प्रमुख पदाधिकारी हे सर्व ठिकाणी चर्चा करतायत. त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्यामुळे फार अडचण असते की कोणती जागा कोणाकडे घ्यावी किंवा काय करावं या संदर्भातल्या बऱ्याच अडचणी असू शकतात. त्यामुळे ती पदाधिकारी पूर्ण त्यांच्या सेटिंग्स तीन तीन चार चार सेटिंग्स त्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत. लवकरच त्या सर्व ठिकाणी जे काही तिथले खाली असणारे पदाधिकारी त्या संदर्भातले निर्णय घेतील, त्या संदर्भातला निर्णय जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचेल.
अ, भाऊ नुकतेच
प्रत्येक ठिकाणी भाजपची ताकद वाढली आहे. कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, आणि वाढलेली ताकद खरं तर जास्तीत जास्त जागांवर भर राहिला. चार चार वाजेपर्यंत तुम्ही बसताय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत देखील बैठका होत आहे.
बस.
चार दिवस राहिलेत भाऊ, काय वाटतंय, वाढीव जागांमुळे सगळा गोंधळ राहिला?
हे तुम्हाला तर माहीत आहे की निवडणुकीच्या काळामध्ये प्रचंड मेहनत करावी लागते, प्रत्येकाशी चर्चा कराव्या लागतात, त्यामुळे थोडासा रात्री शांतता असते, त्यामुळे रात्री थोडासा शांततेमध्ये चर्चा करणं थोडंसं सोपं असतं. त्यामुळे बऱ्याच वेळेला अशा चर्चा ज्या आहेत त्या रात्रीच्या वेळेला करणं सोयीस्कर असतं.
अ, भाऊ देवेंद्र देवेंद्र फडणवीस आणि तुमचं एक यशस्वी मॉडेल जे आहे ते या निकालामध्ये पाहायला मिळालं होतं.
वाढली वाढलेली ताकद.
आता पालिका निवडणुकामध्ये देखील हे यशस्वी मॉडेल पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे का?
नगरपालिका नगरपंचायतीमध्ये हा.
हे एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका पंधरा तारखेला होऊ घातल्यात. मला खात्री आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रात आमचे सर्वांचे लोकप्रिय असे नेते आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीमध्ये अतिशय चांगलं काम या वर्षभरामध्ये झालेलं आहे. एन डी एचं गेल्या अकरा वर्षामधलं काम आणि आत्ता देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं काम या सगळ्या गोष्टीमध्ये मुळे एक पॉझिटिव्ह असा पूर्णच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळत आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी असं वाटतंय, वातावरण तर तसं सांगतंय की महायुतीचेच सर्व ठिकाणी महापौर होते.